ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन नेम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
खंडेरायाच्या लग्नाला माई नवरी नटली, नवरी नटली, अगबाई सुपारी फुटली, नवरी नटली अगबाई.
ए, कचरा काढतोयस का घरभर कचरा करतोयस?
त्याला काल तर मी एका पुस्तकात वाचला
तू वाचायला कधीपासून लागलास?
लहानपणापासून. तर म्हणजे आता बघा 1974 साली
ए, तुझ्या वाचनाचा इतिहास मला जाणून घ्यायचा नाही. तू काल कुठलं पुस्तक वाचलंस आणि त्यात काय वाचलंस ते सांग.
त्याला काल मी how to work हा पुस्तक वाचला.
How to, तू इंग्रजी वाचायला लागलास? तुला घरात नोकर म्हणून ठेवण्याची मला लाज वाटते. तू असं का नाही करत, एखाद्या कॉल सेंटरमध्ये जॉब का नाही करत?
त्याला एवढा कुठे शिक्षण आहे आपला,
अरे कॉल सेंटरमध्ये जॉब करण्यासाठी शिक्षणाची अट असते, हे कोणा गाढवाने सांगितलं तुला? नुसतं इंग्रजी बोलता वाचता लिहिता आलं म्हणजे झालं.
पण त्याला एवढा इंग्रजी येतोय कुठे आपल्याला?
अरे तूच आत्ता म्हणालास ना एक अख्खं इंग्रजी पुस्तक वाचून काढलंस म्हणून.
त्याला साहेबांना तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. त्याला मी त्या पुस्तक वाचला हा खरा आहे, पण म्हणा इंग्रजी येतो हा सगळा खोटा आहे.
हे कसं शक्य आहे?
सो सिंपल, एकदम सिंपल आहे हो. म्हणजे त्या मी पुस्तक आहे ना त्याचा मराठी भाषांतर वाचला.
भाषांतर वाचलंस होय?
हा,
बरं त्यात असं काय वाचलंस की जेणेकरून तू घरभर कचरा करतोयस?
त्याच्यामध्ये त्या पुस्तकाच्या ऑथरने असं, ऑथर म्हणजे लेखक, हा
ऑथर म्हणजे लेखक मला माहिती आहे. हा बोल पुढे.
हा हा हा, त्यांनी त्याच्यामध्ये असा लिहिलेला आहे की तुम्ही जा काय काम करताव ना त्या काम एकदम एन्जॉय करा.
हा हा
म्हणजे नवरी नटली जसा मी आता एन्जॉय करत होता ना तसा हा काम एन्जॉय करा, म्हणजे त्या काम वाटत नाही.
ए,
म्हणून मी असा नाचत नाचत गात गात काम करीत होता.
कोणा गाढवाने तुला सांगितलं की काम एन्जॉय करणं म्हणजे नाचत गात काम करणं? काम एन्जॉय करणं म्हणजे कुठचंही काम मनापासून करणं आणि ते मनापासून करण्यातच आनंद मिळवणं म्हणजे काम एन्जॉय करणं. कळलं का काही?
त्याला असा आहे का त्याचा भावार्थ?
आ अरे झाडू काढ ना.
ज्याला मनानं विचार करायला येईल द्या. आताच्या घडीला हा काम मी एन्जॉय करू शकत नाही आहे. हा.
घरातला झाडू निघेल, कचरा निघेल, ह्याच्या डोक्यातला कचरा कोण काढणार आहे?
Family.com.
सेवकच्या डोक्यातला कचरा कोण आणि कसा काढणार प्रश्न आहे.
आई गं. सेवक, पाणी आण. दमले बाबा.
संजू बेटा, कुठून येतेस?
बाबा, सध्या ना मी एका सायन्स प्रोजेक्टवर काम करते. हो.
मग ठीक आहे, पण मग कॉलेजचं काय?
हो बाबा, कॉलेज आणि क्लासेस सांभाळूनच मी हे सगळं करते. तुम्हाला माहितीये, या प्रोजेक्टमुळे डॉक्टर मुळेंसारख्या महान सायंटिस्ट बरोबर काम करण्याची संधी मला मिळाली.
प्रोजेक्टमुळे का डॉक्टरमुळे?
हो बाबा, डॉक्टर मुळ्यांच्या सायन्स प्रोजेक्टमुळे.
हो, पण मग <clears throat> याचा परिणाम तुझ्या अभ्यासावर नाही का होणार? हे कॉलेजचं वर्ष महत्वाचं आहे.
हो बाबा, अहो पण डॉक्टर मुळेंसारख्या सायंटिस्ट बरोबर काम करण्याची संधी घालवणं हे मूर्खपणाचंच लक्षण आहे ना. ह्या सगळ्यावर एकच उपाय आहे, वेळेबरोबर धावणं.
काय वेळेबरोबर? मी नाही समजलो.
अहो बाबा, काय आहे ना, माझा प्रवासातच फार वेळ खर्च होतो. म्हणजे बसची, ट्रेनची वाट बघत, बस स्टॉपवर, स्टेशनवर गर्दीत ताटकळत मला उभं राहावं लागतं. बाबा, म्हणजे बघा, तुम्ही मला स्कूटी घेऊन दिलीत ना तर ना माझा प्रवासातला निम्मा वेळ वाचेल.
स्कूटी,
हो.
टू व्हीलर बेटा, त्यात रिस्क आहे.
हां.
हल्ली पाहतेस ना रस्त्यावर किती वेगानं वाहनं धावतात, खड्डे किती रस्त्यावर वेगानं वाढतात. रिस्क आहे.
हो बाबा, अहो पण सध्या कुठल्या गोष्टींमध्ये रिस्क नाहीये. प्रत्येक गोष्टीत रिस्क आहे. चालताना, रस्ता ओलांडताना, बसमध्ये चढताना, ट्रेन पकडताना, सगळ्या सगळ्या गोष्टींमध्ये रिस्क आहे.
रिस्क काय हे खरं आहे.
बाबा, बघा ना, माझ्या सगळ्या मैत्रिणींकडे गाड्या आहेत. प्लीज मला घेऊन द्या ना स्कूटी, प्लीज बाबा.
संजू बेटा, ए ए मी काय म्हणतो ते पूर्ण बोलायच्या आतच तू निघालीस.
जाऊ दे, मला माहिती आहे तुम्ही मला काय सांगणार आहात ते. असंही मी खूप थकले, मी जाऊन झोपते आता, जाऊ दे.
संजू बेटा, आपण स्कूटी घेणार.
बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, मला माहिती होतं तुमचं हेच उत्तर असणार आहे, माहिती होतं मला. मी
अगं मी काय बोललो ते ऐकलंस का तू?
काय?
इकडे, आपण स्कूटी घेणार आहोत.
खरंच बाबा?
हो.
खरंच खरंच कुठे घेताय तुम्ही मला? Yes, yes, yes. मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना फोन करून ही बातमी सांगते. येस, येस, बाबा मला स्कूटी घेणार.
आता ही स्कूटी मला कोणी बक्षीस म्हणून तर खात्रीनं देणार नाहीये.
बिजली गिराने मैं हूँ आई, कहते हैं मुझको हवा हवाई हवा हवा.
हवा हवाई काय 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 चालवलंस काय? हा, दिसत नाही तुला मी जॉब करते ते?
आज मुझे कुछ भी नहीं दिख रहा है मेरी आजुमा.
होय का? काय झालंय काय तुला? हा, गातेस काय, बागडतेस काय, हिंदीतच काय बोलतेस?
आज मैं ऊपर आसमान नीचे. आजुमा आज मैं बहुत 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 खुश हूँ.
आता मला काय नीट सांगणार आहेस की देऊ एक?
हा ओके ओके, सांगते सांगते.
हा हा,
आजू आजू ऐक ना, बाबा ना मला स्कूटी घेऊन देणार आहेत. येस, स्कूटी स्कूटी झू.
काय ते फटफटी?
शी, फटफटी काय, स्कूटर, स्टायलिश स्कूटी.
आमच्या काळात त्याला फटफटीच बोलायचं.
तुला जे काय बोलायचंय ते बोल, मी चालले बाहेर. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो.
या आजकालच्या मुलांचं ना काय खरंच नाहीये. काय कधी बा.
सेवक, पाणी आण रे जरा.
काय रे सदा, काय चालवलंयस काय तू?
हा, आता कुठं काय चालवलंय? तहान लागली म्हणून पाणी मागतोय.
काय नाही रे, तू म्हणे संजूला फटफटी घेऊन जाणार आहेस.
फटफटी नाही ग, स्कूटी स्कूटी.
तेच ते
अगं काय ना, आता संजूचा व्याप वाढलाय. कॉलेज आहे, कसला तरी रिसर्च आहे, प्रोजेक्ट आहे. तिला जरा वेळेची कसरत करावी लागते. तिला सोयीचं पडावं म्हणून तिला एक स्कूटर घेऊन देतोय.
तिने मागितली आणि तू दिलीस लगेच.
आई, आपल्या घरामध्ये सगळ्यात शहाणं समजूतदार कोण आहे? संजना.
हा
नाही नाही, म्हणजे तुझा वरचा क्रमांक आहे, मान्य आहे मला.
हा, नाही पण ते बरोबर आहे रे, पण आजकाल ती फटफटी रस्त्यावर घेऊन जाणं म्हणजे जरा कठीणच आहे ना.
अगं आता स्कूटर रस्त्यावर नाही चालवायची तर काय गच्चीवर चालवायची का?
हे फाजीलपणा पुरे. हा,
फाजीलपणा नाही ग. हे बघ, आपली संजूमध्ये काही सॅम नाही आहे. सॅमला ना गधड्याला एक वस्तू धड वापरता येत नाही. संजना त्या स्कूटरचा चांगला वापर करेल. आणि दुसरं म्हणजे आई, संजनानी आयुष्यामध्ये पहिल्यांदाच माझ्याकडे योग्य वेळी योग्य ती वस्तू मागितलेली आहे. आता ती जर मी तिला देऊ शकलो नाही तो मैं अपने आप को कभी माफ नहीं कर सकता माँ.
अरे देवा, बापरे, तुला जे करायचं ना ते कर. बाप पण तसा आणि बेटी पण तशी.
Family.com.
आई, आई, ए आई,
अरे अरे अरे, काय झालं ओरडायला?
आई, मी ऐकले ते खरं आहे का?
काय?
बाबा संजूला स्कूटी घेऊन देत आहेत?
हो, अरे तूही चालव ना ती.
आई, स्कूटी ही मुलींसाठी असते, कळलं ना? मला मोटरसायकल पाहिजे, ते पण 420 cc.
हे बघ, बाबा ती स्कूटी घेतायत ना, ती संजूची शोभा वाढवायला नाही घेतायत. तिच्या प्रोजेक्टच्या शेड्यूल मधून तिला अभ्यासासाठी वेळ मिळायला पाहिजे ना, म्हणून घेतायत.
मग मी काय अडाण टप्पू आहे असं म्हणायचं का तुला?
त्यात म्हणायला कशाला पाहिजे?
आई, हे जरा अति होते हा.
अरे पण त्यात तुला एवढं भडकायला काय झालं?
तुम्ही ना नेहमी मला सावत्र मुलासारखं ट्रीट करता.
अच्छा, कधी रे, कधी वागवलं तुला असं?
कधी नाही वागवलं. एखादी गोष्ट त्यांच्याकडे मागितली ना की त्यांचं एकच कारण असतं, पैसे नाही आहेत म्हणून.
मग खरंय ना ते. ते महिना कसा चालवतात ना ते मला माहितीये.
मग आता संजूला स्कूटर घ्यायला कुठून पैसे आले?
अरे बाबा, नेहमी सगळा पैसा तुझ्यावरच तर खर्च होतो. तुझे ते वेगवेगळे छंद, ते जोपासण्यासाठी लागणारा पैसा, त्याच्यासाठी फी कोण देतं? बाबा.
ते
बरं, तू वेगवेगळे बिझनेस करतोस, त्यासाठी भांडवल कोण देतं? बाबा.
अगं पण दिले असतील त्याने एकदा दोनदा, मग
अच्छा, आणि मग ते बिझनेस बुडाल्यावर त्याची भरपाई कोणी केली? बाबांनी.
अगं पण
चल निघ, चल आतमध्ये निघ, मला काय ऐकायचं नाहीये.
काय, मला मोटरसायकल हवी.
फट कुठला.
काय ग, रागावलेली दिसतेस?
मग ते आपलं कार्ट सॅम उगाच डोकं खात होता माझं.
आता काय केलं त्यानं?
तुम्ही संजूला स्कूटी घेताय ना, त्यावरून तक्रार करत होता माझ्याकडे.
आता त्याला तक्रार करायचं काही कारण नाही.
का?
आपण स्कूटी नाही घेत आहोत.
अहो पण का?
स्कूटी घेण्यासाठी माझा मित्र मला मदत करणार होता, तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. आता स्कूटी घेण्यासाठी पैसे कुठून आणायचे मला समजत नाही. आपण काही स्कूटी घेत नाही.
अरे देवा. संजू, चल चहा नाश्ता करून घे.
2 मिनिटं, 2 मिनिटं, एवढं वाचून संपवते आणि येते. 2 मिनिटं थांब.
अगं तू दुपारी पण जेवली नाहीयेस.
हो गं आई, अगं आमचं सायन्स प्रोजेक्ट ना शेवटच्या टप्प्यावर आहे, त्याच्यामुळे तिथेच फार वेळ गेला. आणि नंतर कॉलेजचं लेक्चर मिस होऊ नये म्हणून धावत धावत कॉलेजला पोचले. या सगळ्या गडबडीत जेवायला वेळच मिळाला नाही. बट don't वरी, बाबांनी स्कूटी घेतली ना की सगळं व्यवस्थित मॅनेज होईल.
संजू बेटा, वाईट वाटणार नसेल तर एक गोष्ट सांगू?
काय झालं गं आई, बोल ना.
म्हणजे बाबा बोललेले ना तुला स्कूटी घेतील म्हणून, मग त्यांनी खूप प्रयत्न केले ग, पण
हां, आर्थिक अडचण, बरोबर?
हो अगं खरंच त्यांनी खूप प्रयत्न केले, पण शेवटी नशिबाने पण साथ द्यायला पाहिजे ना.
खरं आहे तुझं म्हणणं. आपल्या मध्यमवर्गीयांची स्वप्न पूर्ण होणं नशिबावरच अवलंबून असतं.
ठीक आहे.
आजकाल स्वप्न बघणं सुद्धा महाग झालंय.
काय संजू बेटा?
काय नाही.
अरे असा चेहरा का उतरलाय?
नाही, काही नाही बाबा. मी आत्ता विचार करत होते बाबा, आपण स्कूटी घ्यायचा विचार सध्या रद्द करूया.
का असं काय घडलं?
नाही, मी आत्ता माझ्या बिझी शेड्यूलबद्दलच विचार करत होते. मला असं वाटतं बाबा की मी हे सगळं आरामात मॅनेज करू शकेन. खरंच आपण स्कूटी नको घेऊया.
असं अचानक काय झालं? कालपर्यंत तू एक्सायटेड होतीस.
हो बाबा, पण खरंच स्कूटीची काही आवश्यकता नाही आहे. उगाचच खर्च होईल म्हणून.
खर्च होईल असं म्हण ना, गरज नाही असं कशाला म्हणतेस? हे बघ, खर्चाची तरतूद कशी करायची ना याची काळजी मला करू दे. तू तुझं प्रोजेक्ट, अभ्यास ह्याच्यावरचं लक्ष केंद्रित कर.
हो बाबा, पण ज्या गोष्टीमुळे तुम्हाला त्रास होईल अशी कुठलीही गोष्ट मला करायची नाही.
<laughs> काय त्रास आहे रे बाबा. आता आणलेली स्कूटी डीलरला परत करू का?
म्हणजे?
म्हणजे काय, आपण स्कूटर घेतली.
अहो पण
संजू बेटा, आपलं कर्म, उद्देश चांगला असेल ना, नशीब आपल्याला साथ देतं.
मला नाही कळलं.
एका मित्राच्या नादाने खूप पूर्वी मी एका कंपनीचे थोडे शेअर्स घेतले होते. तो मित्र अलीकडे मला भेटला आणि त्यांनी मला सांगितलं, शेअर्स असले तुझ्याकडे तर विकून टाक, भाव खूप वाढलाय. मी ते शेअर्स विकले आणि तुझ्यासाठी स्कूटर घेतली. घे.
Thank you बाबा.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय. आई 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 I, I, हो.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इथले सकट्याळ.
Family.com.